नमस्कार. शहादा प्रकाशा रस्त्यावर 2 लाखांचा सुका गांजा जप्त. शहादा पोलीस स्टेशन डीबी पथकाची कामगिरी. मोटरसायकलने चोरटी गांजाची वाहतूक करणाऱ्या दोघांना पोलिसांनी केले जेरबंद. 32 केव्ही सबस्टेशनजवळ कारवाई. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा प्रकाशा रस्त्यावर 2 लाखांचा सुका गांजा घेऊन जाणाऱ्या दोघं मोटरसायकल स्वारांना डीबी पथकाने अटक केली आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की, शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती की शहादा शहरात एका मोटरसायकलवरून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी सुका गांजाची तस्करी होत असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने डीबी पथकाने सापळा रचत सदरील कारवाई केल्याचे समजते. या धडक कारवाईत दोघं मोटरसायकल स्वारांकडून 2,72,640 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जवळपास 10 किलोच्या वर सुका गांजा पोलिसांनी जप्त केला असून त्याचा बाजारभाव 2,12,640 रुपये असा आहे. सदरील गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप वाघ तसेच डीबी पथकातील पोलीस उपनिरीक्षक भुवनेश मराठे, पोलीस नाईक दीपक चौधरी, भगवान सावळे, प्रदीप वाघ, विकास सिरसाट, सचिन कापडे, विक्की शिंपी, नारायण कानडे यांनी केली आहे. K10 News Network, Shahada.